बघा मित्रांनो,
आलाय, अडकलाय, चांगली साईज आहे.
मित्रांनो, इथे मलया लागलाय कांडाला मोठा.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण आलो नदीवरती कांडाल लावायला. बघूया किती मासे भेटतात कांडाल लावून. मित्रांनो, तर कांडा लावायला सुरुवात केली, बघूया किती मासे भेटतात कांडा लावून. तिकडनं लांब नाही.
अहो ताच आहे, त्याला सांग.
तर मित्रांनो, सुशांत घाबरतोय पाण्यात यायला, बघू शकताय सुशांतची फाटलेली आहे.
हबू हबू हबू.
झाले, आता खाली बसवत नेतोय. मित्रांनो, टाकायच्या आधीच मलया लागलेला आहे खतरनाक वाला. बाबले ये जरा, थांब इथं होतो, थांब, हात पकड, हात पकड, मी जातो खाली. मित्रांनो, चांगल्या साईजचा आहे.
माफ करती गाय, पडायचं नाही बाबा.
मित्रांनो बघा, चांगली साईज आहे, खतरनाक वाली.
थांब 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 थांब.
कांदा लावायच्या आधीच लागलाय. पिशवी आहे रे.
मित्रांनो भरपूर प्रयत्नानंतर घरी आलेले आहे. हे बघा आपली घरी आले, अडकलेली होती ती. वरती ठेव रे प्रणय.
बाय मुझे बचा.
दाखव दाखव.
मित्रांनो कांडा लावून झाले आपली, जरा आंघोळ करूया आणि मग कांडाल बघायला जाऊया. चला आंघोळ करूया जरा. वाव.
तर मित्रांनो आता रेस लागले.
फाटले.
फाटली कशा
तर न काल वरती ह्याच लागून. मित्रांनो इथं दोन पोरं आमच्यातलेच आहेत.
ती पोहतात आहेत. बघा मित्रांनो कशी पोहत आहेत ती, उलटी सुलटी. आपली माकडं आलेली आहे, जायापर्यंत जाणार आहे.
लावू काय रॉकेट.
अजून नाही अरे खड्डा पडला.
मित्रांनो तिकडे पलीकडे खड्डा पडलाय.
तर मित्रांनो ते मासा लागलाय,
तर मित्रांनो
झूम नको करू.
मित्रांनो छोटा खवल्या लागला, काम काढतो.
तेवढीच आहे.
मित्रांनो बघा चांगल्या साईजचा आहे खवल्या. ठेव रे पिशवी. मित्रांनो दुसरीकडे बघतो कुठे काय मालिया वगैरे लागलाय काय खाली.
जोकिंग साठी.
इथे खवल्याला टोल खायला आलाय, अडकलाय. हा बघा सुशांत गेलाय काढायला, अडकलाय वाटतं.
आणि सजाने काढत आहे.
चांगल्या साईजचा आहे,
साईज चांगली आहे, साईज चांगली आहे.
दाखव. मित्रांनो मस्त टोल अडकलाय, खवल्याला खायला आला होता.
बबल्या मान पकड.
चटकन टाकला.
मित्रांनो इथे मलया लागलाय कांडाला मोठा, अत्तर्व काढाय जातोय. हा बघा चांगल्या साईजचा आहे, मोठा आहे.
बढिया है.
मोठा आहे.
नावाला
दाखव.
असं
दाखव कुठे खवल्या.
फायटर एकदम.
तू बघ.
तर मित्रांनो इथं खवल्या एक लागलाय.
जरा बघतो म्हणून कसा आहे.
मित्रांनो दोन लागले.
दोन आहे,
हम्म
तू जा काय पण खाली बसून कर ना, खाली बसून कर,
एक दे इकडे.
एक चांगला लागला पहिला.
हा बघा मित्रांनो, चांगली साईज आहे.
फेक वरती.
प्रेम घे.
कुठं कसा आहे
वरती टाक, परत परत जा,
हा जर हा काय कसा आहे तोच समजत नाही तो.
पिशवीत ठेव. अजून एक आहे ना,
दोन होईल
काय कसं आहे शॉर्ट गुरपटला खतरनाक वाला.
एकदम गुरपडलाय.
हम्म
हा दगडीतला लागला मोठा चांगला.
दोन हा म्हणजे
आता येतोय कुठे? लय गुरपटला वाटतं आपलं. आता येतोय कुठे प्रेम?
कट कर,
मित्रांनो हा बघा एक गावला आहे अजून. कॅश.
दाखव इकडे
मित्रांनो हा बघा एक मोठा मुला गावलाय.
दाखव.
हा बघ
हम्म.
हा बघा मित्रांनो सहा मुलं गावलायत. अजून काय गावतं काय बघूया.
संध्याकाळी त्याची म्हणून रस्सा करणार,
सांबार करतात रस्सा एकदम झणझणीत.
तडका, रत्नागिरी तडका
तर मित्रांनो तीन मुलं गावलायत.
दगडामध्ये.
मित्रांनो
काय वाटर आहे बघ.
मित्रांनो आपले मासे पकडून झालेत, आता आपण घरी जातोय. पाच सहा मासे भेटले, जास्त नाही भेटले, तेवढ्यावरच आता जावं लागणार घरी. वाजलेत भरपूर. त्यामुळे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा.